कंत्राटी शिक्षक भरतीसाठी वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, तिसऱ्या भाषेसाठी होणार कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती, contract teacher recruitment 2025. बघा मोठी बातमी, तिसऱ्या भाषेसाठी होणार कंत्राटी शिक्षकांची भरती. 20पेक्षा कमी विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकवली जाणार ती भाषा. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील त्रिभाषा सूत्रानुसार विद्यार्थ्यांना मराठी, इंग्रजीनंतर एका तिसऱ्या भाषेतून शिक्षण घेण्याचे बंधन करण्यात आले आहे. पण कन्नड, तेलुगू, तामिळ, उर्दू, गुजराती अशा अन्य भाषांचे शिक्षक शालेय शिक्षण विभागाकडे पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाहीत. त्यामुळे 20पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या भाषेचे शिक्षण विद्यार्थ्यांना बालभारतीच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन दिले जाणार आहे. तिसऱ्या भाषेवरून सध्या राजकारण सुरू आहे. पण 16 जूनपासून शाळा सुरू होऊनही विद्यार्थ्यांना अद्याप तिसरी भाषा निवडता आली नसून त्यांना त्या भाषेची पुस्तके देखील उपलब्ध झालेली नाहीत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकांची बैठक घेतली. त्यात हिंदी सक्ती करू नये अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. पण हिंदीशिवाय अन्य भाषा निवडल्यानंतर त्या भाषा शिकवण्यासाठी शिक्षक आणायचे कुठून, हा प्रश्न अधिकाऱ्यांसमोर आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तिसऱ्या भाषेसाठी कंत्राटी शिक्षकांची नेमणूक होणार आहे. हिंदीशिवाय अन्य तिसरी भाषा निवडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या जर 20पेक्षा जास्त असेल तर त्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षकांची भरती केली जाणार आहे. मग या तिसरी भाषा सध्या हिंदीला विरोध होत आहे. मग सध्या तामिळ, तेलुगू, उर्दू, कन्नड अशा माध्यमातून D.Ed. B.Ed. झालेल्या शिक्षकांची संख्या अत्यल्प प्रमाणात असल्यामुळे या अशा शिक्षकांची कंत्राटी नियुक्ती त्या ठिकाणी होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. म्हणजेच या ठिकाणी तिसऱ्या भाषेसाठी पुन्हा कंत्राटी शिक्षक भरती सुरू होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. Thank you.